नमस्कार मित्रांनो, सध्या एका मराठी मालिकेवर प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत. प्रेक्षक ही मालिका बंद करण्याची मागणी आता चॅनलकडे करत आहेत आणि त्यामागचं कारण ऐकून तुम्हाला देखील धक्का बसेल. मित्रांनो, सध्या झी मराठी वाहिनीवरील पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका प्रचंड मोठ्या वादात सापडली आहे. पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या कथानकावर प्रेक्षकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मित्रांनो, या मालिकेतील वसुंधराचा लहान मुलगा बनी याच्यावर प्रचंड अत्याचार दाखवण्यात आले आहेत. आकाशची आई आणि आत्या बनीवरती खूपच अत्याचार करताना दिसत आहेत. त्याच्या मनात या दोघी खूप काही भरवत असतात, त्यामुळे त्याला आपण आपल्या आईची अडचण होत आहोत असं वाटत राहतं. त्यानंतर तो आपल्या आईला काही त्रास होऊ नये म्हणून हॉस्टेलवर राहायला जायचं ठरवतो. त्याचा हा निर्णय ऐकून आकाश आणि वसुंधराला मोठा धक्का बसतो, पण तरीही बनीच्या हट्टामुळे ते त्याला हॉस्टेलवर सोडायला तयार होतात. तसेच यापूर्वीही या लहान मुलावर अनेक अत्याचार झाल्याचे सीन या मालिकेमध्ये दाखवण्यात आले आहेत. त्यामुळे मालिकेकडून शेअर करण्यात आलेल्या प्रोमोवर आता प्रेक्षकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटलं आहे, मुलांवर झालेले अन्याय कसे काय दाखवावेसे वाटतात यांना, बंद करा ही मालिका, किती भंगार मालिका आहे ही, आम्ही कोणीच बघत नाही. लहान मुलं ही मराठी मालिका पाहतात तेव्हा त्यांच्या मनावर याचा काय परिणाम होईल याचा विचार या मालिकेच्या निर्मात्यांनी करायला पाहिजे. असल्या फालतू मालिका चॅनलकडून बंद केल्या पाहिजेत. यासारख्या अनेक वाईट साईट कमेंट प्रेक्षकांनी या मालिकेवर केल्या आहेत. एकंदरीतच पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेवर आता प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत. ही मालिका बंद करण्याची मागणी करत आहेत. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.